Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर 1999 रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व 4999 रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता: देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal, जिल्हा सांगली. संपर्क 02341299098, मोबाईल नंबर 8177959004.
आगळगावात सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेची शाखा फोडण्याचा अयशस्वी प्रयत्न. सोमवारी रात्री 12:15 वाजण्याच्या सुमारासची घटना. एका अज्ञात चोरट्याने चोरीचा प्रयत्न केल्याचे CCTV फुटेजमध्ये कैद. आगळगाव, तालुका kavathemahankal येथे सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेची शाखा फोडण्याचा अयशस्वी प्रयत्न एका चोरट्याने काल रात्री केल्याचे उघडकीस आले आहे. मात्र या चोरट्याला मुख्य दरवाजाचे कुलूप तोडता आले नाही, त्यामुळे चोरीचा अयशस्वी प्रयत्न चोरट्याने केला. सांगली जिल्हा बँकेची शाखा फोडून चोरी करण्याचा प्रयत्न झाल्याने खळबळ माजलेली आहे. आगळगाव येथे सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेची गाव भागात शाखा आहे. या परिसरात तलाठी कार्यालय, मंदिर तसेच अगदी काही अंतरावर ग्रामपंचायत कार्यालय आहे. गावातील मुख्य चौकात जिल्हा बँकेची शाखा आतील बाजूस आहे. काल रात्री 12:15 वाजण्याच्या सुमारास एका अज्ञात चोरट्याने बँकेच्या मुख्य शटरचे कुलूप तोडलेले दिसून येते. मात्र आतील बाजूस असलेल्या मुख्य दरवाजाचे कुलूप तोडता न आल्याने चोरटा आत गेला नाही अशी शक्यता आहे. अज्ञात चोरटा गावात प्रवेश केल्यानंतर त्या CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला असून गावात प्रवेश केल्यानंतर त्याने मंदिरापासून जाताना देवाला नमस्कार केल्याचे देखील CCTV फुटेजमध्ये दिसून येते. त्यानंतर हा चोरटा बँकेजवळ गेला, बँकेच्या शटरची कुलुपे तोडले. मात्र आज प्रवेश न करता आल्याने तो पुन्हा गावामध्ये जाऊन एक मोटरसायकल लॉक तोडून चोरून घेऊन गेला आहे. आगळगावातील सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेची शाखा फोडण्याचा प्रयत्न झाल्याने खळबळ माजलेली आहे. बँकेत चोरीचा प्रयत्न झाल्याची माहिती समजताच kavathemahankal पोलीस तातडीने घटनास्थळी पोहोचून त्यांनी पाहणी केली. गाव भागात असलेली बँकच फोडण्याचा प्रयत्न झाल्याने गावात भीतीचे वातावरण पसरलेले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार.
मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.